नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनसाठी स्पेशल भावाकडे आता गेलेलो आहे. म्हणजे हा आहे आमचा मोठा दादा. मोठा दादाला राखी बांधताना सगळं तुम्हाला शांत दिसत असेल, कारण की त्याची मुलं मोबाईलमध्ये होती. दुसऱ्या भावाचं पण आहे, तिथे सुद्धा जाणार. ती आमची जास्त मुलं बोलत नाही कोणाशी, त्यामुळे इथे चिवचिवाट नाही. जेव्हा आम्ही मनीषाकडे, आमच्या फॅमिलीकडे, ह्या बाजूच्या म्हणजे माझ्या सासरच्या फॅमिलीकडे कुठे गेलात ना, तिथे तुम्हाला हवा तेवढा चिवचिवाट मिळेल, पण इथे नाही मिळणार. तर इथे सगळं शांततेने मस्त अशी राखी बांधून झालेली आहे. ही मोठा दादा नितीन दादा आहे, त्याला मी राखी बांधलेली आहे. मोठ्या बहिणींनी, छोट्या बहिणींनी, म्हणजे माझ्याशी जे मोठे जोडीच्या दोन बहिणी आहेत त्यांनी सुद्धा राखी बांधलेली आहे. दादा थोडं कामामध्ये असल्यामुळे तो जरा, आम्ही आदल्या दिवशीच गेलो होतो रक्षाबंधनच्या, सात रविवारी गेलो, दोन वाजताच गेलो होतो. दादाला थोडं काम असल्यामुळे तो जाणार होता लगेच, त्यामुळे घाईघाईने गेलो. आता इथे आम्ही राखी बांधली, थोडंसं खाऊ नेलेलं. आणि हा म्हणजे माझा माहेरच गांगळेमध्ये आहे. इथे डोंगरीवरती जे माझी आई राहते ते सुद्धा माझा माहेरच आणि हा सुद्धा माहेरच. म्हणजे दोन दोन ठिकाणी माझा भाऊ गांगेत राहतात, कार्यक्रमाला घरी असतात. तर मस्त अशी राखी बांधलेली आहे. रक्षाबंधन खूप सुंदर पद्धतीने झालेलं आहे. आणि एक माझा छोटा भाऊ जो माझ्याशिवाय मोठा होता, पण तो कोरोनामध्ये वारला, तर त्याच्या घरात सुद्धा जाणारच आहे. तिथे त्याचा मुलगा आहे शुभम, त्याला आम्ही राखी बांधतो. तर अशा पद्धतीने इथे मोठ्या भावाच्या इथं म्हणजे दादाकडे राख रक्षाबंधन आमचं झालेलं आहे. तर आता पुढे जाऊया आपण शुभमकडे, म्हणजेच मोठ छोट्या भावाच्या घरी. तर हा तुम्हाला जो फोटो दिसत आहे ना, तो माझा माझ्याशिवाय मोठा तो भाऊ जो वारला माझा, साधारणतः तीन वर्ष झाले, आणि त्याचा हा मुलगा शुभम. तर आता इथे मग त्याला सुद्धा राखी बांधलेली आहे, कारण भाऊ नव्हता, पण भावाच्या फोटोजवळ आम्ही राखी ठेवून त्याच्या मुलाला राखी बांधतो.
फोटो नाही ना, शूटिंगच आहे.
तर मग हा एकच मुलगा आहे आणि एक मुलगी आहे त्यांना, ती काव्याच्या बरोबरची आहे छोटी मुलगी, आणि हा मोठा आहे तो अकरावीला आहे आत्ता. तर त्यालाही राखी मस्त अशी बांधून झाले. अजून मी माझे एकूण साधारणतः म्हणजे आता हे दोन भाऊ झाले, एक माझ्या काकाचा मुलगा होता, त्याला सुद्धा मी राखी बांधायचे, तर तो सुद्धा वारला. तो खूप अगोदर वारला, म्हणजे माझ्या लग्नाला साधारणतः पाच सहा वर्ष झाले तेव्हाच तो वारला. म्हणजे त्याला साधारणतः झाले असतील वारून जवळजवळ दहा एक वर्ष जास्त झाले. तर त्याला सुद्धा राखी, म्हणजे त्याचा मुलगा आहे दीपेश, जो तुम्ही पाहिला असेल ब्लॉगमध्ये, दीपेशचं लग्न किंवा ओटी भरणं त्याच्या बायकोचं झालं, त्याच्या मुले आता नात झाली, त्यांचे बारसं झालं, त्याच्यामध्ये ते सगळ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, त्याला सुद्धा राखी बांधायला जाणार आहे. तर हा आहे दीपेश, तो सुद्धा कामाला बाहेर जातो, तो शनिवार रविवारी सुट्टी असते, त्यामुळे मी रविवारीच राखी बांधायला गेले. त्याच्यासुद्धा राखी बांधली आणि त्यालासुद्धा थोडं खाऊ दिलं. त्याची छोटी मुलगी आहे आता, ती आहे सहा सहा महिन्याची. तिच्याशी थोडीशी खेळले आणि मग लगेच निघाले घरी, कारण की घरी ओवीला मी झोपून गेलेले होते. माझ्याबरोबर मोठी ताई पण होती आणि बारकी ताई पण होती. त्यांचे ब्लॉग पुढे आहेत, तुम्हाला पाहायला मिळेल. मोठी ताईला थोडी जास्त घाई होती, एक बेबी शोअर होता, तिकडे तिला जायचं होतं म्हणून तिचं ब्लॉग नाही आहे माझ्यामध्ये. पण माझ्या ब छोटे माझ्याशिवाय माझ्या मोठी जी आहे बहीण तिचंसुद्धा आहे पुढे तुम्हाला, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर इथे दीपेशच्या सुद्धा मस्त अशी राखी बांधलेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीने इथे रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. आमच्याकडे आता ते लहान असल्यामुळे माझ्या ते नमस्कार, पण त्या दीपेशला थोडंसं पायाला त्रास होतो वाकायला, त्यामुळे त्याने वरूनच नमस्कार केलेला आहे. तर अशा पद्धतीने झालेलं आहे तिकडचं रक्षाबंधन. आता मी चाललेली आहे रक्षाबंधनच्या दिवशीच, म्हणजे काल आज संदीप भाऊ म्हणजे माझा जो दीर आहे त्याला सुद्धा राखी बांधते, तर त्याला सुद्धा मी राखी बांधलेली आहे आणि तिथे सुद्धा जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता इथे ताई दादाला राखी वगैरे बांधताना तुम्हाला पाहायला मिळेल. ही आहे माझी जुळीच्या बहिणीमधली दोन नंबरची बहीण. तर ही तिने सुद्धा राखी बांधून झालेली आहे आणि तसंच शुभमच्या इथं सुद्धा ती राखी बांधायला गेलेली आहे.
पाईप बघ इकडे, मी ह्याच्यातच व्हिडिओ बनवते. दादाच्या.
तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग रक्षाबंधनचा कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि साईडची बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन ज्या ब्लॉग आहेत ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोच होतील आणि तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग पाहायला मिळतील. खूप मजा येईल ह्या ब्लॉगमध्ये. तर आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. आणि अजून पुढे रक्षाबंधनचे म्हणजे आहोंच्या बहिणींचे, ओवीच्या बहिणी भावांचे, काव्याच्या सगळे ब्लॉग अजून यायचे आहेत आणि मी त्यांना खाऊ काय केलं, त्यानंतर जेवणामध्ये आज बहिणींसाठी काय केलं होतं ते ब्लॉगसुद्धा नक्की येणार आहे. तर अजिबात पाहायला विसरू नका. धन्यवाद. हा ब्लॉग.